कधी विचार केलाय का, आपल्या पायाखालच्या पृथ्वीवरच नाही तर आपल्या डोळ्यापासून लपलेल्या समुद्राच्या खोल गर्भात एक पूर्ण जग श्वास घेत असतं. इथे रस्ते नाहीत, पण वाटा आहेत. इथे इमारती नाहीत, पण जिवंत शहरं आहेत. हे जग लाखो वर्षांपासून उभं आहे. राजे आले, साम्राज्य कोसळले, हिमयुग आलं, हिमयुग गेलं, पण हे जग तग धरून राहिले. चला तर आज आपण समुद्राच्या आत असलेल्या एका अद्भुत, रंगीबेरंगी आणि पृथ्वीसाठी अत्यंत महत्त्वाच्या जगात डुबकी मारूया. आजचा आपला विषय आहे प्रवाळ खडक म्हणजेच कोरल रीफ. या प्रवासात हे खडक नेमके काय आहेत, ते कुठे आहेत, त्यांचे महत्त्व काय आहे आणि त्यांना समुद्रातील वर्षावन का म्हणतात, हे सर्व सविस्तरपणे समजावून घेणार आहोत. कारण प्रवाळ खडक ही केवळ सुंदर निर्जीव रचना नसून ही एक जिवंत श्वास घेणारी परिसंस्था आहे. सामान्यतः प्रवाळ खडक म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर समुद्र तळाशी पडलेले रंगीबिरंगी दगड येतात, पण प्रत्यक्षात ते दगड नसतातच. ते असतात लाखो सूक्ष्म जीवांचे सांगाडे. प्रवाळ खडक तयार होतात कोरल पॉलिप्स नावाच्या अतिशय लहान जीवामुळे. हे जीव जेलीफिश आणि समुद्री अनिमोनीच्या कुटुंबातील आहेत. हे एका जागी स्थिर राहतात आणि स्वतःच्या संरक्षणासाठी एक कठीण बाह्य सांगाडा तयार करतात. समुद्राच्या पाण्यातील कॅल्शियम आणि कार्बोनेट आयन शोषून घेऊन ते कॅल्शियम कार्बोनेट तयार करतात, जो चुनखडीचा एक प्रकार आहे. याच पदार्थापासून ते स्वतःभोवती कपासारखा सांगाडा उभारतात. जेव्हा एखादा पॉलिप मरतो तेव्हा त्याचा सांगाडा तिथेच राहतो आणि त्यावर नवीन पॉलिप आपले घर बांधतो. ही प्रक्रिया हजारो वर्ष चालू आहे. पिढ्यानपिढ्या रचलेल्या या सांगाड्यांमुळे भव्य प्रवाळ खडक तयार होतात, जणू एकावर एक बांधलेली घरे असलेले पाण्याखालचे शहर. काही पॉलिप्स टाचणीच्या टोका एवढे लहान असतात, तर काही तुलनेने मोठेही असू शकतात. पण या सांगाड्यांना मिळणारे सुंदर रंग कुठून येतात? कारण सांगाडे स्वतः पांढरेच असतात. प्रवाळांचा रंग त्यांच्या आत राहणाऱ्या एका सूक्ष्म शेवाळामुळे येतो. या शेवाळाला झुजांथेली म्हणतात. हे एक अत्यंत सुंदर सहजीवी नाते आहे. शेवाळाला पॉलिप्सच्या शरीरात सुरक्षित निवारा मिळतो आणि बदल्यात ते सूर्यप्रकाशाच्या मदतीने प्रकाश संश्लेषण करून अन्न तयार करतात. पॉलिपला लागणाऱ्या सुमारे ऐंशी टक्के अन्नाची पूर्तता या शेवाळाकडून होते. या शेवाळामुळे प्रवाळांना हिरवे, निळे, लाल, पिवळे असे मोहक रंग मिळतात. या रचनेत आणखी एक महत्त्वाचा घटक आहे, इन्क्रॅस्टिंग रेड अल्गी या नावाचे लाल शेवाळ. हे शेवाळ गुलाबी सिमेंट सारखे काम करते. तुटलेले प्रवाळ, शंख आणि वाळू एकत्र चिकटवून संपूर्ण रचनेला मजबूती देतात. म्हणजे पहा, या बांधकामात पॉलिप्स विटा रचतात आणि हे लाल शेवाळ सिमेंटचे काम करते. अक्षरशः समुद्राखाली एक शहर उभे राहते. हे प्रवाळ खडकात जगभर पसरलेले आहे आणि प्रत्येकाची स्वतःची वेगळी ओळख आहे. ऑस्ट्रेलियाचा ग्रेट बॅरियर रीफ हा जगातील सर्वात मोठा प्रवाळ खडक आहे. त्याचा आकार जपान देशाएवढा असून तो अंतराळातूनही दिसतो. यात सुमारे तीन हजार प्रवाळ प्रणाली आहेत. त्याची सध्याची रचना शेवटच्या हिमयुगानंतर सुमारे वीस हजार वर्षापूर्वी तयार झाली. असे असले तरी त्याचे जुने अवशेष लाखो वर्षापूर्वीचे आहेत. पॅसिफिक महासागरातील न्यू कॅलेडोनिया बॅरियर रीफ जैवविविधतेसाठी प्रसिद्ध आहे. ही जगातील दुसरी सर्वात लांब रीफ आहे. प्रवाळ आणि माशांच्या विविधतेच्या बाबतीत ती ग्रेट बॅरियर रीफच्या बरोबरीची किंवा त्याहूनही श्रेष्ठ मानली जाते. फिजीमधील रेनबो रीफ आणि तिथली ग्रेट व्हाईट वॉल ही जगातील सर्वोत्तम डायव्हिंग ठिकाणापैकी एक आहे. येथे दोनशे तीसहून अधिक प्रवाळांचे प्रकार आढळतात. उत्तर अमेरिकेतील एकमेव जिवंत बॅरियर रीफ म्हणजे फ्लोरिडा कीज रीफ. लाल समुद्रातील प्रवाळ खडक अतिशय उष्ण आणि क्षारयुक्त पाण्यातही तग धरतात. त्यामुळे हवामान बदलाच्या अभ्यासासाठी ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. भारतामध्ये लक्षद्वीप बेटे ही प्रवाळ बेटांची सुंदर साखळी आहे. इथले पाणी इतके स्वच्छ आहे की समुद्र तळ स्पष्ट दिसतो. प्रजातींची संख्या तुलनेने कमी असली तरी त्यातील सुमारे पंचवीस टक्के प्रजाती स्थानिक आहेत, म्हणजे जगात दुसरीकडे कुठेही न सापडणाऱ्या. प्रवाळ खडकांना समुद्रातील वर्षवन म्हटले जाते, कारण ते कारण ते समुद्राच्या फक्त झिरो पॉईंट वन पर्सेंट भागावर पसरलेले असले तरी समुद्रातील पंचवीस टक्के जीवसृष्टी त्यांच्यावर अवलंबून आहे. माशांची पिल्ले, खेकडे, शंख, अनेक सागरी जीव अन्न निवारा आणि प्रजननासाठी या खडकांचा आधार घेतात. जर हे नष्ट झाले तर संपूर्ण समुद्री अन्न साखळी कोलमडून पडेल. इतकेच नाही तर प्रवाळ खडक हवामान नियंत्रक म्हणूनही काम करतात. पॉलिप्स सांगाडे बनवताना समुद्रातील कार्बन डायऑक्साईड वापरतात आणि तो हजारो वर्षासाठी दगडात बंद करतात. म्हणजेच ते नैसर्गिक कार्बन सिंक आहेत. तसेच प्रवाळ खडक किनाऱ्यांसाठी नैसर्गिक ढाल आहेत. ते वादळी लाटांची सुमारे सत्त्याण्णव टक्के ऊर्जा शोषून घेतात. त्यामुळे किनारपट्टीवरील धूप आणि मालमत्तेचे नुकसान टळते. दरवर्षी ते अब्जावधी डॉलरच्या नुकसानीपासून संरक्षण करतात. पण दुर्दैवाने ही अद्भुत परिसंस्था आज गंभीर संकटात आहे. मुख्य कारण आहे हवामान बदल आणि वाढते समुद्राचे तापमान. तणावाखाली आल्यावर प्रवाळ आपल्या शरीरातील झिझांथेली शेवाळ बाहेर काढतात, त्यामुळे ते पांढरे पडतात. या प्रक्रियेला कोरल ब्लिचिंग म्हणतात. जर तापमान लवकर कमी झाले नाही तर प्रवाळ उपाशी राहून मरतात. याशिवाय समुद्रातील आम्लता वाढणे, प्रदूषण, अतिमासेमारी आणि अगदी सनस्क्रीनमधील रसायने सुद्धा प्रवाळांसाठी घातक ठरतात. ऑक्सिबेन्झोनसारखी रसायने प्रवाळांच्या डी एन एला नुकसान पोचवतात. म्हणूनच हवाई आणि पलाऊसारख्या ठिकाणी अशा सनस्क्रीनवर बंदी घातलेली आहे. एका दीर्घ अभ्यासानुसार आज पृथ्वीवर फक्त एक षष्ठांश प्रवाळ खडक उरले आहेत आणि कॅरेबियन समुद्रातील निम्म्याहून अधिक प्रवाळ आधीच नष्ट झालेले आहेत. तरीही आशेचा एक किरण आहे, पोपट मासा. हा मासा प्रवाळांवर वाढणाऱ्या अतिरिक्त शेवाळ खाऊन टाकतो आणि प्रवाळांना श्वास घेण्यास मदत करतो. ज्या ठिकाणी पोपट माशांची संख्या जास्त आहे तिथले प्रवाळ अधिक निरोगी आढळतात. हा सगळा प्रवास आपल्याला एक गोष्ट शिकवतो. प्रवाळ खडक ही केवळ सुंदर रचना नाहीत, तर पृथ्वीच्या आरोग्यासाठी आवश्यक असलेली जिवंत शहरे आहेत. प्रश्न इतकाच आहे की आपल्या वेगाने होणाऱ्या मानवनिर्मित बदलांसमोर त्यांची हजारो वर्षांची लवचिकता टिकून राहील का? हजारो वर्षापासून या प्रवाळांनी पृथ्वीची रक्षा केली आहे. वादळांपासून किनाऱ्यांना वाचवले, लाखो जीवांना घर दिले आणि आपल्या नकळत आपल्या भविष्यासाठी कार्बन दगडात बांधून ठेवले. पण आज हे प्राचीन रक्षकच स्वतः संकटात आहे. प्रश्न असा नाही की प्रवाळ खडक वाचतील की नाही. खरा प्रश्न असा आहे, आपण त्यांना वाचवू इच्छितो का?